आज आपण gilkyache_bharit बनवणार आहोत. त्यासाठी मी एक पाव गिलके चांगले शिजवून घोटून घेतलेले आहे. दोन टेबलस्पून तेल घेतलेले आहे. शेंगदाणे, खोबऱ्याचे काप हे घ्यायचे आहेत आणि अर्धा छोटा चमचा आपल्याला हिंग, मोहरी आणि हळद हा छोटा चमचा आणि आपल्याला तीन मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दहा कढीपत्त्याचे पानं, एक छोटा चमचा जिरं आणि दहा पाच लसणाच्या पाकळ्याचं मी एकत्रित वाटण करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता आपण भरिताला फोडणी देऊन घेऊ. आता आपण भरिताला फोडणी देणार आहोत. मोहरी घालून घेतली आहे. आता आपली मोहरी तडतडली आहे, हिंग घालून घ्यायचं. हिरवी मिरची आपली आल्याची पेस्ट केलेली आहे ती घालून घ्यायचं. आणि आपल्याला कांदा आवडत असेल तर कांदा घालू शकतात, मी काही घातलेला नाही आहे. कोणाला आवडतो नाही आवडत, मी काही नाही घातला तरी खूप सुंदर लागतं हे भरीत. गरम गरम भाकरीसोबत खाऊन पहा, खूपच छान लागतं. त्यानंतर आपण शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. खोबरं हे चांगले परतले गेले की त्यात आपण गिलक्याचं घोटलेलं भरिताचं आता आपण हे gilkyache_bharit जे घोटून घेतलेलं होतं ना ते घालून घेणार आहोत.
शेंगदाणे कमी जास्त, शेंगदाणे खोबरं कोणाला आवडत नाही, आवडत असेल तर टाकायचं, नाही तर थोडेसे टाकायचे. आता चवीनुसार मीठ आणि हळद, कोथिंबीर. आता हे चांगलं परतू द्यायचं तेल सुटेपर्यंत. खूप छान लागतं. ज्याला वांगे चालत नसतील, आवडत नसतील तर त्याने खरंच हे खा, खूप सुंदर लागतं. वाटत पण नाही की आपण gilkyache_bharit खातोय. हे बघा आपले भरीत झाले आहे, छान तेल सुटलेलं आहे त्याला आणि रंग पण छान आलेला आहे हिरवा, सुगंध इतका छान सुटला आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेणार आहे. आपले गरमागरम gilkyache_bharit आणि भाकरी तयार झाले आहे. तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि माझी Recipe आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.